खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या तयार करण्यासाठी इथे मी सुरुवातीला गूळ चिरून घेत आहे. दीड वाटी गुळासाठी दीड वाटीच पाण्याचा मी वापर करणार आहे. गुळाला देखील पाणी सुटते. आपण हे गूळ पाणी रात्री देखील करून ठेवू शकतो आणि सकाळी कापण्या करू शकतो. पण मी इथे तीन तास मी गूळ पाणी करायला ठेवणार आहे. छान असा तीन तासात आपला गूळ विरघळला जाईल. तुम्ही बघू शकता आपले गूळ पाणी छान असे तयार झालेले आहे. आता आपण ते पूर्णपणे आपला गूळ विरघळला गेलेला आहे. आता आपण गाळणीच्या मदतीने हे गूळ पाणी गाळून घेऊया. तीन तासामध्ये आपला पूर्णपणे गूळ विरघळला नाही, थोडेफार गुळाचे खडे तसेच राहिलेले आहेत. आता मी परातीमध्ये तीन वाट्या गव्हाचं पीठ, दोन चमचे बेसन पीठ घेऊन त्याच्यामध्ये एक चमचा बडीशेप, एक चमचा सुंठ पावडर, गोडाचा पदार्थ असल्यामुळे मी फक्त इथे पाव चमचाच मीठ टाकत आहे आणि एक चमचा खसखस टाकून आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर रोजच्याच वापरातले आपले चमचे घेऊन मी इथे दोन चमचे तेल घेत आहे. तेल मी हे गरम केलेले नाही आहे. छान असे पिठात मिक्स करून आपण गुळाच्या पाण्याने हे पीठ मळून घेणार आहोत. थोडे थोडे पाणी टाकून आपण हा गोळा घट्टसर असा मळून घेऊया. छान असा आपला घट्टसर गोळा तयार झाला की आपण हा बाउलमध्ये एक अर्ध्या तासासाठी भिजत ठेवणार आहोत आणि अर्ध्या तासाने आपण याच्या कापण्या करून घेणार आहोत. अर्ध्या तासानंतर आपण पोळपाटाला थोडे तेल लावून घेऊ आणि एक गोळा घेऊन आपण हा लाटण्याने लाटून छान अशी जाडसर अशी पोळी लाटून घेऊया. पिठामध्ये खसखस टाकल्यामुळे मी वरून थोडीशीच अशी खसखस टाकून घेणार आहे आणि लाटण्याने लाटून छान अशी आपल्या पोळीला चिटकून घेणार आहे. दोन्ही बाजूने मी तशीच करणार आहे. पोळी पलटी मारून पुन्हा एकदा थोडीशी खसखस टाकून लाटणं फिरवून घेणार आहे आणि आता सुरीच्या मदतीने मी या पोळीला कापण्यांचा आकार देणार आहे.
छान अशा आपल्या कापण्या सर्व कट करून झाल्या. तुम्ही पाहू शकता आपली कापणीचा आकार आणि जाडीला आपली कापणी कशी आहे. इतकी जाड आपली कापणी हवी आहे. आता आपण ह्या सर्व कापण्या प्लेटमध्ये काढून घेऊया. मी गॅसवर कढई ठेवून तेल गरम करायला ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये आता आपण कापण्या सोडून घेऊया. सर्व कापण्या सोडून झाल्या की आपण एकसारखे हलवून सर्व बाजूनी व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या पाहिजेत. तुम्ही पाहू शकता आपल्या कापण्या छान अशा फुगलेल्या आहेत. गोल्डन कलर आलेला आहे. थोडा लालसर कलर आला की आपण ह्या कापण्या काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व कापण्या तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या कापण्या छान अशा गोल्डन कलरवर, बदामी कलरवर भाज तळल्या गेल्या आहेत. आपली ही कापणी बिलकुल चिवट कडक झालेली नाही, छान अशी मऊ खुसखुशीत झालेली आहे. अशा पद्धतीने गुळाच्या कापण्या तयार.